हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. सर्वप्रथम मी हेमा, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण ट्रेंडिंग अशी नागपंचमीची नागाची रांगोळी करणार आहोत. आता परवा दिवशी नागपंचमी आहे, त्यासाठी आपण अशा प्रकारे नागपंचमीची तयारी आपण करणार आहोत. आधीच अशा प्रकारे मी नाग वगैरे ड्रॉइंग करून घेतला होता आधी एका पेपरवरती, शीटवरती. त्यानंतर मी अशा OHP sheet घेतलेली आहे. OHP शीटवरती ती आखून घेत आहे. कॅमलिनची ही आउटलाइनर पेन आहे, ब्लॅक कलरची पेन आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असते, अशी आधी आपण OHP शीटवरती ड्रॉइंग करून घ्यायची असते. मी ते ड्रॉइंग कशी करून घेते ते तुम्हाला दाखवत आहे. अशा प्रकारे मी ड्रॉइंग करून घेत आहे. आता नागपंचमीची आपल्याला काढून घ्यायचं आहे. मी साईडला जागा उरली होती, त्यामुळे मी आडव्या साईडनं नागपंचमी असेल ड्रॉइंग करून घेत आहे, कारण आपल्याला हे कट करून घ्यायचं असतं असं पण, त्यामुळे मी अशा प्रकारे नागपंचमीचं नाग आणि नागपंचमी असं काढून घेत आहे. नागपंचमीच्या वरती जरा आपण महादेवाची पिंड काढणार आहोत. ही रांगोळी डिझाईन पूर्ण झाल्यानंतर खूप छान दिसेल. व्हिडिओ स्किप न करता बघा, युजफुल माहिती याच्यामध्ये मी तुम्हाला काही काही ट्रिक्स वगैरे सांगितलेली आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असते आणि तुम्हाला काही अडचणी वगैरे येत असतील तर तेही मला विचारत जा, कमेंट करत चला. तुम्ही व्हिडिओ बघतात पण लाईक करत नाही, प्लीज मित्रांनो लाईक करत चला. आपल्याला ग्लूचं प्रमाण तरी माहितीच आहे. अशा प्रकारे मी आधी ग्लू करून घेतलेला आहे, त्यानंतर मी याच्यावरती ग्लू अप्लाय करत आहे. थोडं थोडं करून सगळीकडे लावायचं असतं, नंतर रांगोळीवरती ती रांगोळी पडून नंतर दुसराच कलर चेंज होईल, त्यामुळे थोडं थोडं आपल्याला सगळीकडे हलक्या हाताने लावून घ्यायचं आहे. मी अशा प्रकारे लावून घेत आहे. आधी पॅरोट कलर दिला आहे, त्यानंतर येल्लो कलर देत आहे. तुम्हाला वाटेल की ज्वेलरीचं पॉकेट इथं कशाला काय काम असेल याचं, तसं काही नाही आहे. हा माझा मुलगा मध्ये मध्ये करत असतो, तो काही काही वस्तू आणत असतो, त्याला सांभाळत वगैरे मला हे सर्व करावे लागतात काम. मला याच्यातून असं काही नाही की तुम्हाला वाटेल की मला याच्यात काही प्रॉफिट वगैरे भेटत असेल, तसं काही नाही आहे. तुमच्यासाठीच मी हे व्हिडिओ वगैरे काही रांगोळ्या वगैरे तुमच्यासोबत शेअर करत असते. एक रांगोळी तयार करण्यासाठी 2 दिवस तरी जातात मला, कारण ते 2 तास मी 2 तास 3 तास तरी सुकाय ठेवते, मग नंतर दुसरा कलर अप्लाय करते, ते 2-3 तास सुकाय ठेवते, त्यानंतर त्यावरती फॅब्रिक पेंटिंगचे कलर द्यायचा असतात, मग ते सुकल्यानंतर मग कटिंग करायचे असते. हे सर्व प्रोसेस असतात त्याच्यामध्ये, त्यामुळे मला 2 दिवस तरी जातात एक रांगोळी करण्यासाठी.
पण एकदा करून ठेवलं की वारंवार ते यूज होतात, त्यामुळे मी करून ठेवते अशा प्रकारे. आता सणवार वगैरे सुरू होतच आहे श्रावण महिन्यामध्ये, तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळे आपल्याला ऐन टाईमला सणासुदीला वगैरे रांगोळी एवढे छान छान रांगोळ्या तर काढता येऊ शकत नाहीत, वेळच भेटत नाही. स्वयंपाक करणं, परत दुसरे मुलांचं आवरणं, सर्व वगैरे कामे असतात घरातली, त्यामुळे आवरणं होतच नाही. त्यामुळे मी अशा प्रकारचे काही रांगोळ्या वगैरे तयार करून ठेवत असते, जे की सणासुदीला पटकन होतात. आता सोमवारचे पण श्रावण महिन्यातले मी महादेवाचे बेलपत्राचं मी रांगोळी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, ते पण मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. मी फर्स्ट लेअर तर कंप्लीट करून घेतलेला आहे, मी सेकंड लेअर आता कंप्लीट करून घेत आहे. मी 2-3 तास तरी सुकाय ठेवलं होतं, म्हणजे मी 1 तास सुकाय ठेवलं होतं आणि हेअर ड्रायरनं थोडंसं मी वारं देऊन थोडंसं सुकून घेतलेलं होतं, त्यामुळे लवकर वाळली होती रांगोळी माझी. कारण आता पावसाळा आहे त्यामुळे लवकर नाही वाळत ना, त्यामुळे ड्रायर मशीनच मी सुकून घेतली होती. तुमच्याकडे पण ड्रायरची मशीन असेल तर त्याने तुम्ही हवा देऊ शकता त्याला. अशा प्रकारे मी दोन्ही लेअर पूर्ण करून घेतलेले आहेत. आता तिसरा लेअर आपला आहे ॲक्रेलिक कलर. ॲक्रेलिक कलरमध्ये तुम्ही सहसा काय रेड कलर, येल्लो कलर, परत व्हाईट कलर, ब्लॅक कलर हे 4 कलरही तुमच्याकडे असतील तरी खूप आहे. त्याच्यातून आपण रांगोळी तयार करू शकतो. अशा प्रकारे मी आउटलाईन देऊन घेत आहे. याच्यावर तुम्ही ब्लॅक कलर देणार आहे आउटलाईन. अशा प्रकारे नागाला डोळा काढलेला आहे, त्यांची फणा काढलेली आहे, सर्व काही मी इथे आउटलाईन करून घेत आहे. नागपंचमीची पण आउटलाईन करून घेणार आहे. केल्यानंतर खूप छान दिसेल. तुम्ही ही रांगोळी एकदा नक्की ट्राय करा. अशा प्रकारे मी करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर परत सुकून मी परत आता कटिंग करून घेणार आहे. अशा प्रकारे कट करून घेत आहे मी स्लोली, हळूहळू. रांगोळी निघत नाही, युजफुल आहे रांगोळी ही आणि वॉशेबल आहे. तुम्ही ह्याला वॉश पण करू शकतात. वॉश करायचा व्हिडिओ पण मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे तुम्हाला. रांगोळी वॉश करून, वॉश केल्यानंतर पण रांगोळी नाही जात, त्यामुळे ही रांगोळी वॉशेबल आहे. माझे असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, कमेंट करत चला, बेल आयकनवर क्लिक करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुम्ही शेअर केल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन भेटत जाईल. हा व्हिडिओ कसा वाटला काय नाही मला नक्की कमेंट करत चला. आपण आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.